नमस्कार मित्रांनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत म्हशींचा गोठा याविषयी माहिती. तर आपण इथे बघू शकता चाऱ्याचे नियोजन. दूध व्यवसायामध्ये चारा महत्त्वाचा आहे. तर इथे हा गोठा आपण बघू शकता दहा म्हशीचा, जवळपास वीस बाय शंभरच्या दरम्यान हा गोठ्याचे अंतर आहे. अत्यंत सुसज्ज असा हा गोठा आहे मालेगाव येथील. सध्या दूध काढणं सुरू आहे व त्या बाजूलाच येथे शेण टाकण्यासाठी व्यवस्थासुद्धा आहे व त्याच्या पाठीमागे सुद्धा चाऱ्याचं नियोजन आहे पूर्ण. सर्व एका जागेजवळ हे महत्त्वाचे आहे. गोठा हा हवेशीर आहे. तर आज इथे बघू शकता आपण दूध विक्री सुरू झालेली आहे. तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.